इथे गाडी इथे घेते जागा नाही कोणा, गाडी बुक आहे.
मग आम्ही बसने जाऊ की येऊ?
बसनी जा. जर दादा येणार असाल तर या.
गाववाले हे गाववाले असे बोलायला लागले ना, काय करणार आता?
आज संगमेश्वर मार्केट आहे, त्याच्यामुळे सर्व लोक
सगळे बाजाराला चाललेत.
देवासाठी भाजीपाला आणायला आले जेवणासाठी,
हे गावकर
बरोबर बरोबर.
महाप्रसादाला.
आत बसा.
तर संगमेश्वरला यायचं झालं ना, आम्हाला 20 ते 22 किलोमीटर पडतो. वांगी कशी लावणार? तरी वांगी किती लागतील?
जास्त नाही घ्यायचे.
1 किलो.
नको घ्यायचे.
मग शुभ सकाळ मंडळी. सकाळचे बरोबर 8:30 वाजलेत आणि घराजवळचं वातावरण बघताय, मस्त कोवळी किरणं आलीत. हे बघा, आमच्या समोरून, घराच्या समोरून हा असा वातावरण दिसतो. इकडे या साईडला घर आहेत, बाकी इथं ओपन स्पेस आहे. इथपर्यंत गाडी येते या साईडने, अशी इथपर्यंत गाडी येते. इकडे घर आहे. हे बघा, इथलं पण वातावरण जबरदस्त आहे. इकडे सूर्यदेव आलेले आहेत वरती. नमस्कार मंडळी, पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. तर मंडळी, आम्ही आज चाललेलो आहे संगमेश्वरला जायचं आहे. जरा संगमेश्वरला थोडं सामान वगैरे आणायचं आहे घरचं. तर बघूया, बाबा येणार आहेत सोबत. बाबा आणि मीच आहे दोघंजणं. आमच्या इथे 9 वाजता गाडी येते, त्या 9च्या गाडीने जायचं आहे. नंतर मग बघूया 11:30ची किंवा काहीतरी करू. 11:30च्या गाडीने यायचा प्रयत्न असेल. फटाफट जर सामान घेऊन झालं तर मग लवकर निघू आम्ही. तर चला, व्हिडिओला स्टार्ट करतोय सकाळीच. जाऊया संगमेश्वर बाजारपेठ बघूया. चला.
हे आहे ना.
हां, बस होईल तेवढं ना. तू चल ना, ये सोबत चल बसने.
तुझ्याबरोबर
हां चल, जाऊ तिथं मध्ये उतरत होतो.
मी येताना येतो.
उडी मार नको आमच्याबरोबर. बस स्टॉपवरती आलेला आहे.
अरे सामान असेल ना येताना.
आज बरीच मंडळी आहेत 9च्या गाडीला. इथला आजूबाजूचा परिसर. इकडे संगमेश्वरला जाते, इकडे कुठे जाते? कर्जत धामापूर. चल नाही सोबत. आली बघ गाडी. काय
काय नाही, मगाशी बोललो तू.
अरे बऱ्याच रिक्षा जात आहेत.
हा, आपण जाताना एमटी जात आहेत, एमटी जात आहेत.
हा जाऊ देत, MT जाऊ देत, आम्ही बसनीच जाणार.
जा. घेऊन जर घरी नेऊन ठेवले तर तशीच आहे. कधी आलं?
चला बघूया, काहीसा थोडा प्लॅनिंग चेंज. बसनी नाही जायचं आता. वाडीतले बरेच जण आहेत ना, तर इथूनच गाडी करतायत इको. तर इकोमधून जाऊ संगमेश्वरला. हे बघ, हलती आलं आहे.
जागा आहे,
दोन सीट आहेत.
2 सीट आहेत, मागे सीट आहेत फक्त.
गाडी बुक केलेली आहे.
हां,
इथे गाडी इथे जागा नाही कोणा, गाडी बुक आहे.
मग आम्ही बसने जाऊ की येऊ?
बसनी जा. जर दारू घेणार असाल तर या.
गाववाले गाववाले असे बोलायला लागले ना, काय करणार आता.
नाही, आज संगमेश्वर म्हणून रंगपंचमी असल्यामुळे आज संगमेश्वर मार्केट आहे.
अच्छा, आज रंगपंचमी आहे?
उद्या रंगपंचमी आहे, आज मार्केट आहे.
अच्छा उद्या, ओके ओके.
आज आपलं मार्केट आहे, त्याच्यामुळे सर्व लोक
हां, सगळे बाजाराला चाललेत.
देवासाठी भाजीपाला आणायला आले, जेवणासाठी
हे गावकर
बरोबर बरोबर.
महाप्रसादाला.
आत बसा पाठी.
रंगपंचमी जोरात होते, जोरात होते ना?
हां हां, संगमेश्वरला ही रंगपंचमीपेक्षा
हां.
तिथे पाठी.
जेव्हा संगमेश्वरला पालखी शिपणं येतं ना, ती मजा.
शिपणं, हां, शिपण्याला मजा असते. तर जायचं होतं 9च्या STनी, पण आता ही गाडी आहे तर या गाडीतून जाऊ संगमेश्वरला. वाडीतले सर्व गाड्यांना गर्दी आहे, कारण आज सगळेजण बाजारात जाणार. चला जाऊया, सगळे वाडीतलेच आहेत आपले मंडळी. चला संगमेश्वरमध्ये आलेला आहे.
ना
बघा बाजारपेठ जेव्हा भरलेली असते ना, बाजार असतो तेव्हा इकडून किती गजबज असतो, पब्लिक असतो सगळा.
दोन बोलले तर मग कुणी गुरुवारी हे राजेच्या बायकोन हा हा हा, गुरुवारी पाल आमच्याकडे येणार, नंतर शुक्रवारी, शुक्रवार शनिवार दुसऱ्या दोन वाडीमध्ये जाणार, शनिवारी शिपणं आहे आमचं हे ठाण्यावर,
बघा, गणपती मंदिर, गणेश आळी संगमेश्वर. आता पूर्ण असा रोड खाली आहे. चला आताच्या बाकीच्या वेळेस आहे ना, बुधवार सोडून बाकीच्या वेळेस मार्केट आहे ना वरती असतो, तिकडे दुकानं वगैरे वरती असतात. सो खरेदी वगैरे करायला वरती जायचं. तर भाजी वगैरे असेल
आणि आम्ही तंबाखू कसा खाता. रविवारी
तर तिकडे वरतीच. कोण आज खाली बाजारपेठेत पालखी आले, शिमगोत्सव जोरात चालू आहे. ATM मध्ये आलो होतो. गावाला आलो ना कॅशचे खूप प्रॉब्लेम होतात, ऑनलाईन होत नाही सगळीकडे, QR code scan होत नाही, नेटवर्क इश्यू भरपूर असतो, त्यामुळे कॅश पहिली पाहिजे. कॅश काहीच नव्हती त्यामुळे गेलो होतो. चला जाऊया बाजारात. तर संगमेश्वरला यायचं झालं ना, आम्हाला 20 ते 22 किलोमीटर पडतो. बसने किंवा काही भेटलं तर त्यांनी येतो रिक्षानं वगैरे. आज जरा खाली खाली आहे सगळी बाजारपेठ. हे बघा, काय एवढे पब्लिक नाही आहे, मला वाटलं गर्दी असेल.
किराणा वगैरे काय घ्यायचं असेल ना तर इकडे इकडे अमित पण आलाय. काय घेतो रे पानं? कशी आहे?
50.
50 रुपये शेकडा. सर जगन्नाथ बाबा इथे आले. कुठले हे फरसान बघताय?
नाही पर्सन
फरसान फरसान कसं आहे तुमच्याकडे?
पर्सन सांगितलेलं आहे ना.
सांगितलं ना. हे मिसळ वापरतात तेच आहे ना? इथून चिठ्ठी बनवून घ्यायची मालाची आणि इथे माल घ्यावा लागतो काउंटरला. बाबा आलेत. बऱ्याच वेळा येतो ना इथेच येतात बाबा, इथेच आम्हाला घेऊन येतात या दुकानात. काय करता बटाटी?
मोठे मोठे काढायचे ते आता आपण चांगलेच काढायचे. एक किलो अंडे घेतले.
कशी आहेत बोलले?
काय रेडीवर असेल कोणाला मी विचारलं नाही.
जेव्हा सीझन असतो ना, शिमगा असेल किंवा मे महिना आणि गणपतीमध्ये जाम गर्दी असते इथे. इथे एक एक दीड दीड तास जातो. आज काहीच नाही, पूर्ण खाली खाली आहे. आमचं सामान घेऊन आज फटाफट होईल इथून. आमचा नंबर लगेच झाला. चला आपण बाजार सोडून कधी बाकीच्या इतर वेळ येतो ना त्यावेळेस आपल्याला भाजी वगैरे ह्या साईडला भेटते. इकडे कंटिन्यू चालू असतं. नारळ वगैरे परत पत्रावळ्या. हे बघा इकडे कपड्याचं दुकान आहे. 30ला अर्धा किलो, 20ला अर्धा, 40 रुपये किलो टोमॅटो. काय करता इथे घेते? वांगी कशी लावणार? तरी वांगी किती लागतील?
जास्त नाही घ्यायचे.
1 किलो?
नको घ्यायचे एक किलो.
मग किलो वर्षी घेऊ, नंतर खाल ना घरी. कसे किलो कसे देणार? 60 रुपये. घ्या जरा, वांगी बरी वाटते. कारली कशी आहेत? आणि मिरची? मिरची घ्यायला लागणार आपल्याला.
जास्त नाही.
आणि भेंडी कशी आहे? भेंडी 20 रुपये पाव किलो.
सगळे 20.
आणि कोबी, कोबीचा कांदा कसा आहे? 40 रुपये किलो.
हे 60वाला आहे.
त्यात पीस किती आहेत?
ते 40 पीस आहेत. ह्यात 25, ह्याच्यात 25, ह्याच्यात 25 असतात. हे जाडमध्ये येतात, 1 2 3 प्रकार.
हे आपल्याला हे पण चालतील ना?
किती हवेत?
2 पॅकेट घेऊया.
दोन पाहिजे. किती आहे? 40.
40 आहे. हां,
दोन मेन मग लोक फुकट जातात.
बस होतील.
उरले तर होतील. हां, 2
फुकट जातात.
2 पाकिट आणि
बस.
मला भरपूर दुसरं काही.
काय हवं तर काय.
बाजारात आलं ना सगळं लक्षात आलं पाहिजे, नाही तर घरी गेल्यावर ते आठवण येते हे घ्यायचं राहिलं. जरा फिरतो इकडे. आता कोंबडी गल्लीत आलेलं आहे या साईडला. इकडे बघा, या साईडला मच्छी असते. आपल्या नदीतली पकडलेली मच्छी या साईडला भेटते. कधी सकाळचं आलात ना लवकर ह्या टायमिंगला भेटते या साईडला. कोंबडी गल्ली आहे हे बघा, इकडे कोंबडी वगैरे भेटतात, चिकन.
आंबा देऊ ना?
हो, आंबा.
रामबंधू देव, प्रवीण देव की रामबंधू.
रामबंधू द्या, रामबंधू. ते टेस्ट वेगवेगळे आहे ना दोघांची पण?
हा, चांगले चांगले.
दोघांची पण टेस्ट वेगवेगळे आहे ना थोडे. हे होलसेल दुकान आहे ना? होलसेल दुकान आहे सगळं.
50 50 पाहिजे.
हा, 50 50 पाचशेच झाले ना.
रामबंधू 1 किलोची आहे, 270 प्राईज आहे, 200 रुपये.
आपल्या संगमेश्वरच्याच कंपनीचे द्या किंवा पळवण करते.
तुम्हाला काय आलं?
टाकू आहे. चला या मस्त ऊसाचा रस. दुपारचं ऊन जाम पडतंय त्यासोबत. झाला काय घेऊन? हा हो, जाणार कशाने?
झालं रिक्षा.
रिक्षाने?
हे बघा ए उशीर होईल.
अहो 11:30ची गाडी. हा 10:30 वाजले,
साडे गाडीचा 12 वाजता, 12:30 वाजता गाडी सुटते. 12 वाजता ठीक आहे, 12 वाजता नाही
1200 सुटते. नाहीतर बघूया ते अमित वगैरे आहेत ना, ते एकत्र आम्ही रिक्षा करून जाऊ मग. हा तसंच बघायला पाहिजे मग.
आम्ही जातो रे.
गणेश फरसान मार्ट. हे बघा, इकडे आलात ना, इथे विहीर आहे, याच्याच बाजूला आहे. A1 क्वालिटीचं संगमेश्वरचं फरसान. <laughs> संगमेश्वरचं बाजारपेठ आहे ना, एनी टाईम इकडे सगळे दुकानं ओपन असतात. कपड्यांची असतील, कडधान्य, बाकी होलसेल वगैरे सगळे आहे तिकडे. या साईडला पारेख मार्ट आहे, पुढे राजेंद्र स्टोअर्स, तिथे सगळे आपल्याला होलसेलमध्ये भेटतात सगळे. पुढे जनता स्टोअर आहे, पुढे पानं वगैरे भेटतात तिथे. बरेचसे रिटेलर गावागावातून ज्यांची दुकान आहेत ना, ते लोक इथे येऊन होलसेलमध्ये सगळं मटेरियल घेऊन जातात आणि आपापल्या वाडीमध्ये, आपल्या आपल्या गावामध्ये जाऊन विकतात. तर आमचं थोडं सामान घेऊन आहे ना, थोडं लवकरच झालं आहे. बघूया, गाडीला थोडा टाईम आहे, बघूया नाही रिक्षानं वगैरे जाऊ. बसने जायचं होतं, पण बघूया, वाडीतले पण आहेत तर ते पण चालेल रिक्षाने घेऊन. थोडं सामान पण आहे तर मग जाऊया. घरचं थोडी लिस्ट होती. हे बघा, प्रवीण वगैरे त्या साईडला गेलाय पुढे. पिशव्यांचं जाम वजन झालंय. बघा, जरा पालखी येणार आहे घरी, त्यासाठी जरा आहे ना सामान वगैरे घेण्यासाठी आलो होतो, कारण पालखी येणार आहे. हा व्हिडिओ कधी येतोय काय माहिती नाही, थोडा लेट येईल कारण नेटवर्कचा भरपूर इश्यू आहे इकडे. चला जाऊया, सामान लय जड झालंय. चला, आमचा सगळं सामान घेऊन झाला, जेवढा जिन्नस घ्यायचा होता सगळा झाला. इथून वरती जाऊ, वरती आहे डेपो, चला जाऊया. इकडे पण भाज्या वाट्यावरती भेटतात या साईडने. संगमेश्वरचा सगळा लुक चेंज झालाय आता, कलिंगड वगैरे आले त्या साईडने. चला, इथून आला वरती गोवा हायवे आणि समोरच आपला संगमेश्वर डेपो. आता पेंटिंगचं काम चालू आहे, होईल लवकरच. आपल्या गावाला कुठे गेले? लालपरी उमरे लागले, संगमेश्वर उमले, भेकरेवाडी जायचं होतं STनी, पण थोडं सामान आहे. बाबा ना इकडे या, इकडे इकडे या. भेटली? हा, ते येतील मागून. हा चला घरपर्यंत जाऊ. उन्हाचा लय तडाखा असतो, वरती चढावं लागेल. हा, ते 11च्या गाडीला येतील मग. इकडे डेपो आहे, संगमेश्वर डेपो. चला मागे टाक पिशव्या.
काय गावकर बऱ्या
एका तिकडे जाऊ, पुढे बसणार तिकडे जाऊ, पलीकडे जा.
कुठं? अच्छा हां, गोवा हायवेचं काम चालू आहे बघा.
पलीकडे
ब्रिज कधी होणार काय माहिती. हा अजून इकडं तर बाकी आहे.
कधीपासून चालू आहे.
झाला की सगळा लुक चेंज होईल. अमित आहे सोबत.
गाडी भेटत नाही,
आज सगळे संगमेश्वरला आलेत बाजारात.
गाडी खाली नाही येणार पण खाली उतरणार नाही रत्नागिरीच्या गाडी.
हा <laughs> नाही नाही नाही, हा खालती नाही उतरणार, वरती जावं लागणार. एकतर तिकडे मागे जावं लागेल, नाहीतर पुढे आपल्याला मुंबईला वगैरे जाण्यासाठी ट्रॅव्हल्स पुढे लँड होईल ना त्या साईडला.
तिथे तिथून तिथंच उतरायला लागेल ना, डेपो द्यायला लागेल.
हा हा, इकडे डायरेक्ट गेला कोंबडी गल्ली आणि इकडे गेला देवरुखला रोड. ह्या साईडलाच आहे डेपो आपला, संगमेश्वर डेपो. काम चालू आहे डेपोचं पण, आता झाल्यावरती एक नंबर होईल.
वरतीच असतात तेवढं.
ते काय राहिलं ना मग घरी जाऊन आठवतं.
हा.
हा हे राहिलं, पण इकडे संगमेश्वरला असल्यावर ते सुचतच नाही. मग त्यासाठी लिस्ट बनवावी लागते. लिस्ट असेल ना मग सगळं लक्षात राहतं. लिस्टप्रमाणे घेत घेत जायचं. चला घरी येईपर्यंत आहे ना तरी 12 वाजत आले. कसला रखरखीत ऊन पडतं दुपारचं. घरी आलो आहे, जरा पाणी वगैरे प्यायलो आणि बसलो इथे खुर्चीमध्ये. तर संगमेश्वरमध्ये गेलो होतो कारण घरी आता पालखी वगैरे नाही, त्यासाठी सगळं काही सामान वगैरे लागतं. जेवण वगैरे, खेळ्यांना जेवण वगैरे करावं लागतं, प्रसादी असते. तर त्या सर्व सामान वगैरे घेण्यासाठी आम्ही गेलो होतो. बाबा आणि मी दोघंच गेलो होतो. बसने जायला नाही भेटलं, पण वाडीतले बरेच जण असल्यामुळे एकत्र गाडी करायला परवडते. मग रिक्षा करून आलेलं आणि जाताना पण खालची तो ओमनी आहे त्या, सॉरी इको आहे, त्या इकोने आम्ही गेलो होतो. एकत्र सगळे गेलो होतो, प्रवीण पण होता सोबत. तर आता घरी आलो आहे. तर चला हा संगमेश्वरचा व्हिडिओ मी इथेच एंड करतो आहे. आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. चॅनलवरती कोण नवीन असेल तर सबस्क्राईब, लाईक, शेअर करायला विसरू नका. चला भेटू अशाच कोणत्या तरी का नवीन व्हिडिओमध्ये. चला बाय बाय.